नमस्कार मंडळी, मी स्मिता. वेळ नाही, हे कसं करू ते कसं करू या आपल्यासारख्या तक्रारी असतात बरं का. अनेक गोष्टीसाठी आपण बाहेरच्या लोकांवर अवलंबून असतो. पण मला परवा एक जोडपं भेटलं, एकदम कमाल बरं का. दोघंही नवरा बायको मिळून छान Sustainable लाईफस्टाईलनी जगतात, शाश्वत जीवनशैली आणि शिवाय क्रिएटिव्हिटी किती किती काय काय गोष्टी ते स्वतः करत असतात. मी तर भारावूनच गेले बघून बरं का. आणि हे अजित दांडेकर ते ITमध्ये उत्तम जॉबला आहेत, म्हणजे त्यांचा नोकरीत किती वेळ जात असेल विचार करा. आणि मोठाच्या मोठा बंगला आहे, भरपूर बाग आहे बरं का. तर त्यांच्या मिसेस त्यांना साथ देतात. त्यांना स्कूटरवरनं दोघांना फिरायची पण खूप आवड आहे. काय काय करतात, खरंच कमाल कमाल कमाल. तुम्ही बघा आणि सांगा मला कसं वाटलं ते. दांडेकरांच्या घरात आम्ही चाललो आहे. खूप त्यांनी जुन्या पद्धतीने गोष्टी हे केलेल्या आहेत.
नाही आहेत चपला इथे आहेत.
घराच्या दारामध्ये ही जी गणपतीची मूर्ती आहे ती सुद्धा त्यांनी जयपूरहून आणलेली आहे खास.
लक्ष्मी आणि नारायण आहे.
90 सालापूर्वीच्या आहेत.
हो, 90 सालापूर्वीच्या ह्या VP Karmarkar मूर्तिकार, ज्यांनी पुण्यातला पहिला शिवाजी पुतळा बनवला.
आणि कुणी बनवलेले आहेत म्हणाला? बर. फॅन आहे ना?
हा जो एक्झॉस्ट फॅन आहे हा टू वे आहे. म्हणजे आता जेव्हा बाहेर हवा थंड असते तर ती थंड हवा घरात आणण्यासाठी याचं डायरेक्शन बदलून आपण आतमध्ये घेऊ शकतो. आणि एरवी जेव्हा किचनमध्ये काम सुरू असतं अशा वेळेला एक्झॉस्ट म्हणून त्याचा वापर करता येतो.
दोन्ही बाजूने.
सो शिवाय त्याला स्पीड कंट्रोल पण दिलेला आहे.
ते दाखव.
हां हां
तर आपल्याला जेवढा हवा आत यायला हवी तर तेवढी हवा आपण त्याच्यावर स्पीड सुद्धा कंट्रोल करू शकतो.
हां हां.
म्हणजे मग एका कमी स्पीडला हा ठेवला तर तो एक संथपणे थंड हवा आतमध्ये घेत आहे.
अरे हे तर फारच हां, अपडेट झालं. ही नॉर्मल ट्यूबलाईट आहे कमी आहे.
सो ही नॉर्मल ट्यूबलाईट आहे ज्याच्यामध्ये दोन कलर्स आहेत आणि ही नॉर्मल पांढरी असते.
हं, हं.
सो आपल्या उजेडाच्या ह्याच्याप्रमाणे दिवसाच्या तर संध्याकाळी साधारणपणे संधी प्रकाश जो असतो तर त्या प्रकाशात जर आपल्याला ऍडजस्ट व्हायचं असेल तर ही ट्यूब आपण मिक्स करू शकतो.
हं. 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 हं.
म्हणजे हा white light plus yellow light असा मिक्स होतो आणि अशा वेळेला आपण ठेवू शकतो मोबाईलवरनं.
हां हां हां. आणि तो तुम्ही मोबाईलवरनंच करताय.
आणि त्यानंतर आपण ही ट्यूब नॉर्मल उजेडात रात्रीच्या नटबोल्ट्स जे आहेत,
कारण ते परत वेळा
हां.
सो हे जे नटबोल्ट्स आहेत हे एकमेकांना बॅलन्स करतात.
हं.
सो त्या बॅलन्स करण्यासाठी नटबोल्ट आहे आणि त्यामुळे ते स्टूल हालत नाही.
हं, हं, हं. हां, हां.
जो मेन स्केलेटन आहे तो आहे तसाच राहतो.
हं.
आणि उभा राहिला, हा उभा राहिला तरी सुद्धा काही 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 होणार नाही,
त्याच्यावर चक्क तुम्ही उभं राहून दाखवताय. बापरे,
ते बांधलेलं नाही, त्यामुळे ते
काहीच होणार नाही.
चांगलं बनवलं.
घरच्या बांबूपासून
दे बाबा.
अरे वा, असे नटबोल्ट लावून केले
आर्किटेक्ट मला सांगत होता.
हा, ह्याला त्यामुळे होतं काय की जॉईंट्सला वीक होतो बांबू, मेन
त्याच्यामुळे ते पक्क होतं.
तिकडे हे तो म्हणाला, अरे
बांबू, आणि छोट्या बांबूमध्ये
हं, हं, हं.
20% वाढवा,
सुद्धा चांगली
तुम्ही
10%.
भिंत आवाज.
त्याच्यावरती प्लास्टिक आवरण काहीतरी दिलंय.
हो, तर ह्याला एक ट्रान्सपरंट कोट येतो की ज्याच्यामुळे भुंगा नाही लागत. नंतर शिडी बाहेर ठेवली, पाऊस लागला किंवा मॉइश्चरमुळे खराब होतो.
किंवा पाऊस लागला तरी किंवा पाणी लागलं ह्यांनी खराब होत नाहीत बांबू. पण ते महाग आहे का?
नाही, ते त्या खूप स्वस्त आहे त्या मानाने. साधारणपणे एक 150 रुपयाचा एक डबा येतो आणि तो साधारणपणे अशा 3-4 शिड्या होतील तयार तयार त्याच्यामध्ये.
तो किती याला पुरतो? मग स्वस्त आहे की.
जे इक्विपमेंट्स आहेत, म्हणजे पंखा असेल किंवा ट्यूबलाईट्स आहेत किंवा इतर दिवे आहेत किंवा इव्हन टेलिव्हिजन आहे, तर ते स्मार्ट नसलेले आहेत, म्हणजे ते जुनेच आहेत.
हं, हं, हं,
तर त्याला स्मार्ट कन्व्हर्ट केले आणि त्याला आता आपण व्हॉइस बेस्ड कमांडनी कंट्रोल करू शकतो.
हं, हं,
की समजा Alexa, turn on hall main fan.
हं. Okay.
तर मग आपल्याला आपला आहे तो एक्झिस्टिंग पंखे कन्व्हर्ट करता येतात स्मार्ट प्रकारामध्ये.
हां, हां.
आणि इव्हन बाहेरचे लाईट्स असतील किंवा किचनचे लाईट्स असतील तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये कन्व्हर्ट केले.
हं.
जर जुने लाईट्स आपण नवीन ह्याच्यामध्ये केले.
बरं आणि तुम्ही बाहेरनं पण काही मोबाईलवरनं पण बाहेर गेल्यावर असं?
हे सगळं मोबाईलवरनही कंट्रोल करू शकतो. म्हणजे गुगल होम असेल किंवा घरात असेल तर अलेक्सा असेल किंवा इव्हन मोबाईलवरून त्याचं स्वतःचं सॉफ्टवेअर आहे, तर तुम्ही जगात कुठेही असलात तरी सुद्धा हे आपण स्विच ऑन स्विच ऑफ करू शकतो इंटरनेटच्या माध्यमातून.
हं, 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 हं. करू शकतो. बरं, बरं. तुम्ही केलंय आणि हे सगळं?
हो, स्वतः केलं.
स्वतः घरी केलेलं आहे?
पण कंट्रोलर आणलेला आहे, पण बाकी वायरिंग आणि त्याचं जे कॉन्फिगरेशन आहे किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घरी केल्या.
हां. हं, हं. दोन्ही फॅन बरं का. दुसरा कोपऱ्यातला फॅन पण त्यांनी नुसता कमांडवरती चालू
त्याचा
व्हॉइस रेकग्निशन तुमचं आहे का त्यात?
केला. इतकी बारकाई आहे त्याच्यात.
तुमच्याच आवाजात?
सो होतं काय की आपण जेव्हा TV एकच व्यक्ती ऐकत असते किंवा बघत असते, तर अशा वेळेला आवाज आपल्याला इतरांनाही ऐकावा लागतो आणि खूप मोठा येतो.
हं, हं. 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 हां.
तर स्पीकर पाठीमागे ब्लूटूथला कनेक्ट केल्यामुळे होतं काय की एकाच व्यक्तीला स्पष्ट आवाज अगदी जवळ बसून ऐकता येतो आणि त्याचा म्हणजे फायदा असा होतो की इतरांना गोंगाट होत नाही आणि इतरांना आवाज जात नाही.
हां. बघू बरं, लावा जरा बघू कसं.
तर अलेक्सा, अनम्यूट.
सालों में 15,000
आता
तर आता टीव्हीचा
से अधिक जन
आता आवाज कमी
आवाज येतोय ह्या स्पीकरमधून.
औषधि केंद्रों पर 50 से
करा बरं म्हणजे.
Alexa, volume 8.
90% तक 1000 से ज्यादा दवाएं और 300 से अधिक सर्जिकल उपकरण उपलब्ध हैं, जिससे देशवासियों के
हे पहा. हे कमी आवाजात तिकडच्या
Alexa,
30,000 crore रुपए।
माणसाला ऐकू येतं.
volume 2. So आपण आपल्याला हवा तेवढा आवाज ऍडजस्ट करू शकतो. किंवा आता Alexa, Alexa, volume max.
हां, हां.
7 मार्च जन औषधि दिवस की यही शुभकामना।
हां, हां, हां.
आता जर टीव्ही मधला हवा असेल
सर्वे सन्तु निरामयाः।
हां.
तर Alexa, disconnect.
Now disconnected from Android TV.
ये है हमारी नई सुपर स्प्लेंडर एक्सटेक।
आता तुला टीव्ही
इसका
आता ह्या बाजूने आवाज यायला लागला पहा.
मधनं टीव्ही मधनं.
से हमको ज्यादा मिस मत करना।
टीव्हीतून. म्हणजे <chuckles> गोंगाट कमी करण्यासाठी आपल्याजवळ किंवा टीव्हीतून आवाज, असं त्यांनी केली आहे सोय.
Hero super Splendor Xtec.
Alexa, call Ajit.
Calling Ajit Dandekar's Alexa devices from Ajit.
ते वडिलांनी इथं बसून म्हटलं तरी झालं. वडिलांनी इथं बसून म्हटलं तरी झालं.
हा, आता तुम्हाला ऐकू येत असेल आणि स्पष्ट ऐकू येतं बसल्या जागेवरून.
हो, येते ना.
हो हो.
हो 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 हो. म्हणजे वयस्कर लोकांसाठी हे चांगलंच आहे हो. कुठेतरी मोबाईल विसरला, कुठेतरी काहीतरी हे झालं.
हो, खूप छान आहे. म्हणजे आता बाहेर, हो, बाहेरनं आपल्याला काळजी राहत नाही की फोन लागला नाही किंवा अमुक झालं नाही, तर ते बसल्या ठिकाणी आपल्याला कॉल करतायत.
हो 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 हो, चांगलंच आहे. गच्चीवरची बाग सुद्धा इतक्या त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कल्पना वापरल्या आहेत की काय सांगू तुम्हाला, बघून लक्षात येईल तुमच्या. पण मला तर फार आवडलं. काय काय सांगून काय काय वर्णन करू असं झालंय मला. दांडेकरांनी मुलांसाठी खेळणीसुद्धा स्वतः बनवलेली आहेत बरं का. म्हणजे फक्त ही घसरगुंडी त्यांनी बाहेरून आणली आहे, बाकी हे वॉशिंग मशीनचे सिलेंडर वापरून, जुन्या वॉशिंग मशीनचे ते वापरून हे फिरणारा खेळ असं मुलांसाठी केलेला आहे बरं का. असा फिरणारा असा खेळ मुलांसाठी केलेला आहे बरं का. नंतर हे वर चढायसाठी हे स्वतः सगळे पाईप लावून त्याचं जॉईंट जोडून वगैरे सगळं सगळं स्वतः हे खेळ त्यांनी तयार केला आहे दोरीचा. नंतर हे स्वतः त्यांनी बनवलेलं आहे बरं का. शिवाय हे असे मुलांना लटकायसाठी असे पाईप लावून घेतलेले आहेत, स्वतः केले सगळं. चेंडू फेकायसाठी लॅम्प पोस्ट केलाय असा बरं का. सगळं काही स्वतःसाठी त्यांनी हे एक यंत्र घेतलेलं आहे.
स्वतः केलेलं.
आता ते मला वर चढून दाखवतात, स्वतःच वर चढतात. आणि नारळ याचा
नाही, हे भयंकर मजबूत आहे. हो, हे मजबूत.
हो,
राईट लेग आणि लेफ्ट लेग असा वेगळा असतो, त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. आणि मग ते लेग दोरीने बांधून,
हे दाबले गेले की लॉक होतात.
मेटलची दोरी आहे, त्यांनी बांधून ते लॉक केलेले आहेत पाय. पण हे घ्या, वारा घ्या, मला दाखवू दे, वारा घ्या मला दाखवू दे.
इव्हन भाजी घ्या, भाजी निवडलेली किंवा तोंडली.
भाजी ठेवू शकतो.
सुपारीच्या पानाने वार. हा, निवडलेली भाजी, तोंडली काही ठेवायला हे असे मोठे द्रोण आहेत आणि छान केले.
हा, तोंडली काय करताय.
ते पान फक्त दुमडलंय, पण ते दुमडलं कसं, कठीण असतं ना,
हे बघ,
ते ओलं असताना करावं लागतं.
पाण्यात वगैरे घालून
ओलं पडतं ना झावळवरनं खाली, तेव्हाच करायचं, मग ते कडक होतं.
तेव्हाच करून टाकायचं. आणि त्याचीच काड्याचं हे धागा काढून त्यांनी ते बांधलंय
हा, त्यालाच बांधलंय.
हे फारच छान केलं ग.
असं. हो, पण सुंदर झालं ते.
You need to have some.
हे बघा, मी मगाशी तुम्हाला दोरा दाखवतो ना केळीचा, त्यातच हे दोन ओल आहे,
त्या दोऱ्यानी, हा केळीच्या दोऱ्यानी तुम्ही माळ केली आहेत ना.
ओल आहे.
हा, मी पण आता हे केळीचे दोरे साठवून ठेवी ना करून.
म्हणजे विकत आणायची गरज नाही आपल्याला याच्यापासून.
दोरा राहिलेला सुपारी पानाचा तुकडा आहे ना, तर ते शेण टाकलं, तुम्ही हात करून दाखवा.
हा, मातीची जमीन सारवण्यासाठी हे असं उपयोगी पडतं.
कोकणात असं असं वापरतात. अरे वा, काय मस्त आयडिया आहे.
हे बघा, हे असं.
हा, अरे खरंच की मस्तच आयडिया आहे ना.
किती वर्ष वापरताय तुम्ही हे?
हे साधारण 2 वर्ष.
हो का? 5-6 वेळा म्हणजे नारळ काढले. या धोका तसा कोणताच नाही ना, फार तर घसरणार थोडंसं खाली.
थोडंसं खाली एक ग्रूव्ह खाली आहे.
हो की नाही?
नाही, पण हे लॉक कसं होतं तिथे? अडकतं का काय ते फांदीवर?
या पायाने या बार्ब वायर्स खेचल्या जातात आणि अशा ओढल्या जातात, त्यामुळे ग्रीप तयार होते.
हं. हा, ती ग्रीप होते ती.
आणि ह्याला ग्रूव्ह, नॅचरल ग्रूव्ह आहे.
हा
या नॅचरल ग्रूव्हमुळे तो खाली नाही आहे.
हा, बरोबर.
नारळाच्या झाडाची पेक्युलॅरिटी
हा पायाने ताण बसतो का त्याला दोरीला?
पायांवर उचलायचं हँडल पकडून पाय.
हां. मी अर्ध कापलं ना की हाताने ओढते. हो, 10-10 हजार 5-5 हजार मागतात माणसं आणि की त्याला काही अर्थच नाही. चालू केलंस ना?
की ही एक हॉट केटल आहे.
हां हां.
ही DC वर चालते, not on AC, DC वर चालते.
हा हा.
हां.
गाडीच्या बॅटरीवरती हॉट केटल गरम होते.
बर.
ह्याच्यामध्ये आपण चहा बनवू शकतो, मॅगी नूडल्स बनवू शकतो, ज्या कापा नूडल्स असतात त्या कापा नूडल्स बनवू शकतो.
चहा, कॉफी, काही काही.
प्लस त्याच्या आतमध्ये एक छोटासा पॉवर कन्व्हर्टर आहे. हा पॉवर कन्व्हर्टर आहे.
बर बर.
तर हा पॉवर कन्व्हर्टर त्याला जोडला की हा DCचा AC होतो आणि त्याच्यावरती एवढ्या मोठे लाईट्स पण लावता येतात.
हां. हं.
हो,
हो.
सो ऑन the गो तुम्ही जिथे असाल तिथे
नाही, कारसाठी वगैरे चांगलं आहे. इनफॅक्ट तुमच्या कारमध्ये न्यायला.
हा लावायचा. लाईक टू व्हीलरवरती एस्पेशली आपल्याला ह्या गोष्टी नसतात अवेलेबल.
हां.
कारमध्ये लाईट असतो, सगळं असतं, पण हे टू व्हीलरला नसतं.
हं, हं. हो.
सो हे सगळं तुम्ही त्याच्यावर लावू शकता.
हं.
म्हणजे ॲक्च्युअल तुम्हाला जरी बघायचं असलं,
हं, हं.
आणि ते लावून
म्हणजे कुठे तुम्ही स्कूटरवरनं ट्रिपला वगैरे जाता दूर-दूर
गरम पाणी, चहा, कॉफी,
हो, चहा कॉफी सगळं मिक्स असेल, चहा
त्यावेळी.
नूडल्स एवढा
कॉफी नूडल्स 100 वॅट्सपर्यंत हे दिवे आपल्याला युटिलाइज करतात.
हो.
आता येतील का हाताला तुमच्या?
<laughs>
ठीक आहे, बघा ना.
त्यावरती वाढलेला विड्याचा वेल आहे. आता ताज्या विड्याच्या पानांचं आईस्क्रीम खाणार आहे बरं आम्ही. झटकी पट म्हणे. बघू आता काय.
त्याच्यासारखीच आहे बरोबर ती आपल्या नॉर्मल
हो हो, पण नाही, पण
एक एक मिनिट, एक मिनिट, आधी नॉर्मल चूल बघतो.
चुलीसारखी.
ही चूल आहे.
ही चूल म्हटलं तर दिसायला साधी दिसतेय, पण ही कमी धूर होणारी चूल आहे, निर्धूर म्हणता येईल इतकी.
निर्धूर.
तर त्याला आतमध्ये एक जाळी आहे, दिसते जाळी. म्हणजे राख सगळी खाली राहते. आणि ती कशी बाहेर काढायची, ते बाहेर ओढता येते का त्याला ट्रे?
नाही, बाहेर न ओढत आहेत, ती जाळी आतच राहते. पण ह्याला आतमध्ये एक असं सेक्शन आहे की जो धुराचं डायरेक्शन बदलतो.
हं, हं, हं.
तुम्हाला स्मोक क्रिएटच होत नाही, फार कमी स्मोक तयार होतो, पूर्ण बर्निंग होतं.
100% बर्निंग होत ते.
ते जे काय आपण वस्तू टाकू त्याचे 100% बर्निंग होतं.
आणि हा स्टँड आहे आत ढकलायला लाकडं किंवा काय.
ही लाकडं आत सरळ राहावी म्हणून आहे की त्या लेवलला राहिल्यामुळे
आणि मग तुम्ही पंखा कुठे लावता?
इथं ऑब्विसली आपलं
समोर ठेवतो इथे.
इथे समोर पंखा ठेवायचा.
हो, तोच तोच पंखा आहे, तो गाडीलाही लावता येतो, टू व्हीलरलाही लावता येतो,
थोडासा गरज लागलं तर बस. मग एक कापराच्या वडीन सुद्धा ते पेटेल.
सगळ्यांनी.
सुरुवातीला एक कापराचं घालून मग हे केलं की बसा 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 बसा.
असं. चला आईस्क्रीम बरं का, आम्हाला आज चैनच आहे.
छान होते, छान होते.
त्यांनी माझ्यासमोर बनवून मला दिलं. एकदम टेस्टी आहे आणि करायला सोपं आहे. सांगितलं कटिंग करून त्यांनी या वस्तू बनवलेल्या आहेत. मस्तच आहे हो. पण हे जरा वेळ काढू काम आहे ना, सुबक करायचं सगळं म्हणजे. मस्तच आहे हो, खूपच छान आहे.
घरी केलेली वाटत नाही.
तुम्ही घरी केले असं वाटत नाही. हे काय?
हा मोबाईल.
मोबाईल स्टँड वेगवेगळ्या प्रकारचे.
हां हां, मोबाईल स्टँड आहे.
एक बुक रीडर आहे.
Are you trying to shop for hall sofa?
Alexa.
Book reader.